Audio Jungle.
इथल्या नागरिकांचं असं म्हणणं आहे की हे पाणी हे पाणी पिण्यायोग्य नाही आहे, तरी लोक पितात आणि त्यामुळे गावात अ, आरोग्याची अशी साथ निर्माण झालेली आहे. आणि आपल्याजवळ जे उभे ग्रस्त आहेत, एक डेंग्यूचे पेशंट होते, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया नेमकं काय अडचण आली.
हॅलो, माझं नाव छोटूलाल संतोष कोळी. मला आता म्हणजे आठ तारखे म्हणजे या आठ दिवस मी इंदिरा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो आणि मला डेंग्यू झालेला होता. पाण्याच्या टाक्यामध्ये एवढी घाण आहे आता की की एवढं म्हणजे बिल्लासभर माती लागलेली, त्याच्यात शाहू लागलेली आहे, त्याच्यामुळे तरी ही टाकी साफ होत नाही आहे आणि एवढं ते पाणी वेस्ट जातं, ते पाणीच्या तिथं बी एवढी घाण आहे, तर तिथं पण एवढी एवढं हे तेवढं तिथं बी साफ होत नाही भो. म्हणून लोक एवढं गावामध्ये आजारी पडतायत, तरी पण हे ग्रामपंचायतवाले काय करतायत, ग्रामसेवक काय करतायत, हे लोकांनी दक्षता घ्यायला पाहिजे आणि गावातली लोकांनी बी थोडंसं विचार करायला पाहिजे बुवा असं. आणि सरपंच साहेबांनी सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे याच्यात. हां, आणि डेपोचे पण लक्ष द्या आणि ग्रामस्थांनी पण लक्ष द्यायला पाहिजे आणि ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे याच्यात. धन्यवाद.
आपण ऐकली त्यांची प्रतिक्रिया की आरोग्याचा धुमाकूळ झालेला आहे आणि होऊ शकतो, वाढू शकतो जर आपण आजच त्याची काळजी घेतली नाही तर. चला तर आपण अ, आदरणीय ग्रामसेवक आणि सरपंच साहेबांकडनं जाणून घेऊया.